डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
श्री स्वामी समर्थ. आदरणीय कसबे सर, आदरणीय बाळासाहेबजी थोरात, आदरणीय दुर्गाताई, आदरणीय HZ Deshmukh sir, आदरणीय राजूभाऊ मालपाणी, आदरणीय मुटकुळे साहेब आणि उपनगराध्यक्ष, आज तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, माझा सत्कार केलात. खरं तर मला अजूनही खरं वाटत नाही, चिमटा घेऊन पाहतोय मी की मी खरंच पद्मश्री झालोय का? ही माझी माणसं जमलीत कशासाठी? तर हा तुमचा सर्वांचा आशीर्वाद आहे, माझ्या संगमनेरचा आशीर्वाद आहे. खेडचं माझं काही घेणं देणं नाही. माझे वडील खेडला जन्मले, माझा जन्म मुंबईला झाला, पण माझी कर्मभूमी संगमनेर आहे. मी लहानाचा मोठा संगमनेरला झालो, मी खेळलो बागडलो. माझे जे मित्र आहेत ते आजही इथं मला भेटतात, जे माझ्या समवयीन आहेत आजही त्या बालमैत्रिणी भेटतात माहेरवासाला आल्यावर. मी मुंबईचा नाही, मी खेडचाही नाही, मी संगमनेरचा आहे, फक्त संगमनेरचा. आणि आता मला सार्थ अभिमान आहे, सौसेरी एक संगमनेरी मी सिद्ध करून दाखवलं. खूप झगडलो जीवनात. 9व्या वर्षी आईने स्टेजवर उभं केलं, थंडी वाजत होती, याच आपल्या ग्राउंडवर थंडीने काकडलो होतो. ते सफेद कपडे घातलेले, मला टोपी घातलेली, आणि प्रांताधिकारी साहेब श्रीनिवास पाटील साहेब, संगमनेरचे कोर्ट, संगमनेरचे त्यावेळचे PSI ते महेंद्र सिंग म्हणून होते, ही सर्व मंडळी तिथं, माधवराव मंडलिक, दामूशेठ ढोले, ही मंडळी स्टेजवर, परशुरामी भैया, आणि त्यांच्यामध्ये मी एक बारका चिमुकला उभा राहिलेलो, थंडीने काकडलेलो.
मला आईने सांगितलं काहीतरी त्यांना बोल, काहीतरी म्हण. मग माझ्या लक्षात आलं की यावेळी त्यांना हसवावं, कारण बारीक बारीक होतो मी, मला माहिती होतं हे लोक हसणारच आहे. मी त्यांना विचारलं, बाई या मागं गेलेल्या कोण आहेत? ते म्हणजे माझ्या मुली आहेत. नमस्कार मामी. आईला मी म्हणलो नमस्कार मामी. आई म्हटले, अरे तुझा जीव पडला चौलीभार आणि तू चौदाण्याचं ताट खायला लागलास, तुला हे झेपल का? म्हटलं बाई तुमचं हे तंबू बांबू भरून नेणाऱ्या गाड्या किती आहेत? मग आई म्हटली त्यावेळेस एकच गाडी होती. म्हणजे एक गाडी आहे त्याच्यात आम्ही सगळं भरून नेतो. ही जर आपल्या चन्नापुरीच्या घाटात लागली आणि तिचा जर टायर पंक्चर झाला तर तुम्ही त्या गाडीला उचलायला काय लावाल? म्हणजे जॉक. जॉक केवढा असतो बाई? आई म्हटली एवढी एवढंच असतो आणि गाडी एवढी मोठी. मग तो एवढूचा जॉक एवढी मोठी गाडी उचलतो, मग हे तुमचं चौदाण्याचं ताट मला का नाही पचणार? आणि तिथून माझ्या सोंगाड्याचा जन्म झाला या मातीमध्ये, या संगमनेरच्या मातीमध्ये. मी सोंगाडपण करू लागलो. 9 वर्षापासून ते जवळजवळ 10 वर्ष म्हणजे 19 वर्षाचा होईपर्यंत मी बालकलावंताचं काम केलं आणि तिथून पुढं मी होतकरू कलावंत म्हणून उदयास आलो 80 साली. त्यावेळेस आमची मंदा खूप लहान होती. मंदाला रंगमंचावर आणलं आणि तिथून खरा तमाशाला बहर आला. आईने कार्यक्रम सोडला होता. आई घरी बसली होती, कारण चारी मुलं कामाला लागली, आई शांत बसायची. मग आम्ही कंबर कसली चौघांनी की ही तमाशाची मशाल दिल्लीपर्यंत न्यायचीच. आणि आम्हाला एक दुवा सापडला, संतोष खेडलेकर नावाचा. त्यांनी मार्गदर्शन केलं. माझ्या मागच्या मामांनी सांगितलं, मागाशी एक जण मामाने, का माझ्या मॅनेजरांनी इतकं आम्हाला खाल्लं, इतकं धुतलं की ते धनवान झाले आणि आम्ही त्या 10 बाय 10च्या खोलीत 34 वर्ष काढली. एक मला मित्र भेटला, जसे संतोष भाऊ भेटले तसे मला एक मित्र भेटला आणि तो मित्र होता मोमेडियन, त्याचं नाव शफी शेख. माझा एक मित्र गेला, त्याचं मला दुःख होतं. तर माझ्या आई म्हणली, काय दुःख धरून बसलात, ही चिखल आहे, हा चिखल वाळला की गळून जातो रघुवीर. तो म्हणले हॉटेलवर पोरगा काम करतोय बघ. मी जाळीतनं घरच्या जाळीतनं पाहिलं तर एक उमदा जवान सफारी घातलेला आणि ती चहाचे भांडे घासत होता. आई म्हणली, याच्याशी मैत्री करा, तुला शेवटपर्यंत साथ देईल. आणि मी बळनं त्याच्याशी मैत्री केली आणि तोच उमदा जवान शफी शेख या तमाशा मंडळाचा व्यवस्थापक झाला.
त्यांनी मला विश्वासात घेतलं. म्हणलं थोडा भरोसा ठेवावा लागेल, कारण मागच्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलेला आहे, पण माझ्यावर थोडासा भरोसा ठेवा, मी मुसलमान आहे. आणि त्यांनी मला अशी खंबीर साथ दिली का व्यवहार सगळा त्यांनी सांभाळला आणि तमाशा सगळा माझ्या भावंडांनी, माझ्या बहिणींनी मी सांभाळला. आणि अवघ्या 4-5 वर्षातच आम्ही जागा घेतली. आम्ही संगमनेरकरांना जागा मागत होतो. आई वेळोवेळी म्हणायची, दादा जिवंत, राजूभाऊ दादा जिवंत असताना आईचा सत्कार नामदार साहेबांनी ठेवला होता आणि त्या सत्कारात आई मला म्हणजे नामदार साहेबांनी म्हणली माईक धरून, जोपर्यंत तुम्ही मला घर देत नाही तोपर्यंत मी माईकच सोडणार नाही. परंतु नाविलाज होता. आपल्या शहर इतकं मोठं झालं होतं की शहरातल्या ज्या जागा होत्या म्हणजे नगरपालिकेच्या, त्या सगळ्या गेलेल्या होत्या, जागा शिल्लक नव्हती. मग आम्ही शफी बहिणी मी मिळून आम्ही ती जागा घेतली, तिथं घर बांधलं, घराच्या उद्घाटनाला सर्वांना बोलवलं, प्रवास चालू झाला. आईचं पुस्तक निघालं. आईच्या पुस्तकाने आमच्या कुटुंबावर खूप मोठं छत्र धरलं. संतोष खेडलेकरांनी आईचं पुस्तक काढलं आणि मग आमचे होप्स वाढले की आपण काहीतरी नवं नवं केलं पाहिजे. मग दिल्लीचा कार्यक्रम केला, चंदीगडचा कार्यक्रम केला, बेळगावचा कार्यक्रम केला, आदिलाबादचा कार्यक्रम केला. असे कार्यक्रम मी करत गेलो. वेगवेगळे म्हणजे थरारक असे प्रकार रंगमंचावर आणले. क्लासिकल डान्स, तमाशाला माहीत नव्हतं क्लासिकल कशाला म्हणतात, ते प्रथम आत्मसात केलं माझी बहीण मंदानी मी याच रंगमंचावर, या आनंदपंदीच्या. नाशिकला जयकुमार खेले म्हणून आहेत, ते गोपी बाबूंचे, गोपी कृष्णांचे शिष्य, त्यांनी आम्हाला कथ्थक शिकवलं, क्लासिकल शिकवलं आणि मग तो प्रकार मी रंगमंचावर आणला आणि तो 25 वर्ष केला. त्याचं नाव होतंय समय नृत्य थाळी नृत्य. त्या नृत्याला बाळून जब्बार पटेल डॉक्टरांनी मला एक होता सोंगाड्या या सिनेमाची ऑफर केली, परंतु मला ते शक्य नव्हतं. तमाशा रसिकांच्या टाळ्या शिट्ट्या माझ्या कानात होत्या आणि सिनेमात जाणं आणि माझे 100 कलावंत उपाशी ठेवणं मला ते जमणार नव्हतं, म्हणून मी त्यांना स्पष्ट नाकार दिला आणि तो चित्रपट थोडाफार फिरवून एक होता इदुशेक नावाने जब्बार पटेलांनी प्रदर्शित केला आणि माझ्यासारखाच दिसणारा लक्ष्मीकांत बेर्डे याला माझी भूमिका दिली आणि लक्ष्मीकांत बेर्डेला समय डान्स शिकवण्याचं काम मला दिलं.
आणि नंतर लक्ष्मीकांतनी तो समय डान्स पडद्यावर केला. तो रघुवीर खेडकर या संगमनेरचा होता. कष्ट केले मी, भरपूर कष्ट केले. माझ्या बहिणींनी मला भरपूर, भावांनी, भाऊ असते तर मला साथ दिली नसती, पण त्या बहिणी होत्या, त्यांनी मला एकच सांगितलं का भाऊ आम्ही निघू तर चौघांच्या खांद्यावर, पण एकाचा हात धरून आम्ही जाणार नाही. आणि शेवटपर्यंत माझ्या बहिणीने पाळलं. आजही आम्ही एवढे वयस्कर झालो तरी एकत्र आहोत. माझी मुलं नारायणगावला राहतात, मी मात्र माझ्या बहिणींपाशीच राहतो. मी माझ्या बहिणींना सोडून जात नाही. एक तर स्वर्गवासी झाली, दोघी जणी इथं आहेत आणि एक आज येणार होती, मंदापेक्षा धाकटी, तिचा परिचय तुम्हाला नाही, कारण तिचं कॉलेज झाल्या झाल्या आईने तिचं लग्न करून दिलं होतं, तिला या व्यवसायात आणलंच नव्हतं. तिचं नाव मोहिनी. म्हणजे आता आम्ही चौघं बहिणी भावंड अजून आहोत. माझी एक मावस बहीण आहे, एक चुलत बहीण आहे, तीही आहेत. असा हा परिवार इथं राहतो. आम्ही सर्वजण या मातीमध्ये संस्कार शिकलो. संगमनेरचे संस्कार आईला आवडले म्हणून तिने आम्हाला या संगमनेरमध्ये आणलं, नाही तर आजही आम्ही गटांगळ्याच खात राहिलो असतो. पण संगमनेरला येऊन जे संस्कार मिळाले, जे मार्गदर्शन मिळालं, त्या मार्गदर्शनावर, त्या विचारवंतांच्या विचारावर मी पद्मश्रीपर्यंत पोहोचू शकलो. हे माझ्या संगमनेरचे उपकार आहे. ही माझ्या संगमनेरने मला दिलेली संस्कृती आहे. आणि ती संस्कृती ही पदवी नाही, हा पुरस्कार नाही, तर माझ्या खांद्यावर आता त्यांनी काहीतरी दिलंय की तुला आता इथून पुढं काहीतरी करायचंय, तर मी जरूर या लोककलावंतांसाठी, त्यांच्या मागणीसाठी जरूर सरकारपर्यंत पोहोचत जाईल, त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करील, संगमनेरची शान अजूनही वाढवण्याचा प्रयत्न करील आणि अजूनही असे अनेक पुरस्कार मिळवण्याचा माझ्या कष्टातून, माझ्या कलेतून मी नक्कीच प्रयत्न करील. आपण सर्वजण इथं आलात, या मोठ्या मोठ्या व्यक्तींनी आपला वेळ मला दिला, याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि माननीय आमदार साहेब सत्यजित दादा, खरं तर सत्यजित दादांचे खूप खूप मनापासून आभार की खूप मोठा कार्यक्रम केला. मगाशी ती जी सलामी चालली होती ती सलामी पाहून अगदी मला रडायला आलं होतं की माझी आई पाहिजे होती, माझ्या आईने हे पाहायला पाहिजे होतं. आईची खूप आठवण येते, कारण आईने दिलेले हे संस्कार आहे, आईने सांगितलेलं हे धडे आहेत. अशा वेळेस माझी आई पाहिजे होती असं वाटतं. आणि आज तुम्ही सर्व माझ्या आईच्या स्वरूपातच माझ्यासमोर बसलेले आहात.
तुम्हीच माझे आई आहात, तुम्हीच माझे वडील आहात. हे संगमनेर माझा आई वडील आहे, हे मरेपर्यंत माझ्या मनात राहील. आणि माझं कुठेही काही झालं तरी या प्रवरा तीरावरच मला आणायचं, हा आग्रह सगळ्यांनी धरा, एवढी यावेळेस विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.